नमस्कार. आता दामिनी देशमुख ही प्रियाला भेटायला बोलवते चौकशीसाठी. तिला प्रियाला भेटायचं असतं. आता प्रिया ही रविराजला फोन करून सांगते, बाबा मला दामिनी देशमुखने चौकशीसाठी बोलावलं आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, काही गरज नाही आहे जायची, तुझी मानसिक स्थिती चांगली नाही आहे, तू नाही जायचं. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, नाही बाबा मी जाते, तुम्ही याल का माझ्यासोबत? जे काही कोर्टात सांगितलं आहे ते तिला सांगून टाकेन ना, म्हणजे प्रश्न मिटेल, जे काही खरं आहे ते सांगून टाकेन तिला. तेव्हा रविराज म्हणतो, ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर आपण जाऊया. आता रविराज आणि प्रिया दामिनीकडे येतात आणि दामिनी प्रियाला म्हणते, सांग जे काही घडलं होतं त्या रात्री ते सगळं सांग. आता प्रिया ही सगळं खोटं खोटं सांगायला सुरुवात करते. दामिनी एका पहिल्याच पॉईंटला ओळखते की ही खोटं बोलते, त्यामुळे थोडंसं सांगून झाल्यावर दामिनी प्रियाला म्हणते, बास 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 झालं. तेव्हा रविराज म्हणतो, दामिनी मॅडम तुम्ही सगळी गोष्ट का पूर्ण ऐकून घेतली नाही, अर्धवट का सोडली? ती म्हणते, कसं आहे ना, मला त वर्ण तागवात ओळखता येतो, त्यामुळे हिच्या बोलण्यावरून आता मला सगळं काही समजलं आहे, तुम्ही येऊ शकता. आता घरी आल्यावर रविराज हा प्रिया आणि नागराजला म्हणतो, त्या दामिनीने सगळी स्टोरी अर्धवट का ऐकून घेतली असेल, तिला काय कळणार आहे, वकिलाने तर पूर्ण गोष्ट ऐकायची असते, तिने अर्धवट ऐकलं. तेव्हा आता लगेच खोटारडी प्रिया म्हणते, कसं आहे ना बाबा, ती एकदम नामवंत वकील आहे, तिला समजलं असेल की मी खरं बोलते आणि पूर्ण स्टोरी लगेच पुढची तिला कळली असेल, म्हणूनच ती बोलली असेल बास झालं, पुढे काही सांगू नकोस. आज नागराज म्हणतो, हो हो, प्रिया किती खरं बोलते हे तिला आता कळलं असेल. तर आता इकडे दामिनी लगेच महिपतला फोन करून सांगते, तुमचं ते प्यादं आहे ना प्यादं, खूप लबाड आहे. रविराज समोर असताना इतकं खोटं बोलत होती ती, इतकं खोटं बोलत होती की त्याला काहीच निवास नाही, सगळी खोटी साक्ष दिली. आता रविराज नसताना मला तिची चौकशी करायची आहे, तिने एकटीने इथे आलं पाहिजे चौकशीसाठी. आता महिपत म्हणतो, ठीक आहे, मी बघतो, मी तिला सांगतो की तू एकटी जा म्हणून तिथे चौकशीसाठी. आता मात्र दामिनी म्हणते, प्रिया सुभेदार, तुला काय वाटलं की तू खोटं बोलशील आणि मी त्याच्यावर विश्वास ठेवेन? नाही, तुझ्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं तू की सगळं खोटं सांगतेस म्हणून. आता महिपत प्रियाला सांगतो, अगं तू चौकशीसाठी गेलीस, तुझ्या बापाला घेऊन जायची काय गरज होती तुला, एकटं नाही का जाता येत होतं, एकटी जा चौकशीसाठी. प्रिया म्हणते, परत आता मी नाही जाणार. महिपत म्हणतो, नाही जाणार, मग मी काय करेन माहीत आहे ना तुला. आता प्रिया घाबरते आणि म्हणते, ठीक आहे ठीक आहे, जाते. आणि आता प्रिया एकटी चौकशीसाठी दामिनी देशमुखकडे आलेली असते. दामिनी देशमुख प्रियाला आता खूप काही प्रश्न विचारून भांबावून सोडते. ती प्रियाला म्हणते, अगं विलास पाटील मेला आधी आणि नंतर तू मेसेज केलास पोलिसांना, तूच मेसेज केला होतास ना? प्रिया म्हणते, हो मीच केला होता. मग तो मेल्याच्या नंतर का केलास तू, आधी का नाही केलास तू मेसेज? आता मात्र प्रिया खूप घाबरलेली असते. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, अगं त्यामुळे आता किती प्रॉब्लेम झाला आहे कळतंय का तुला? आता प्रिया म्हणते, काय झालं नक्की? आता दामिनी देशमुख म्हणते, काय झालं, त्या अर्जुनने हाच विषय जर कोर्टात उचलून धरला ना तर वाट लागली. तर इकडे आता अर्जुन म्हणत असतो सायलीला, ती मेसेज करणारी जर व्यक्ती सापडली ना तर लगेच सायली म्हणते, मग आपण ही केस जिंकू. अर्जुन म्हणतो, हो अर्थातच ही केस तर आपणच जिंकणार आहोत आणि मधुभाऊ हे निर्दोष सुटणारच आहेत. आता सायलीला खूप बरं वाटतं. आता दामिनी देशमुखने रविराज आणि प्रियाशी डबल गेम खेळलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब
करायला विसरू नका. Thank you.